गेले तीन वर्षांपासून बेपत्ता असलेल्या व्यक्तीचा फोटो चक्क शासकीय जाहिरातीत आढळलाय. आता ज्येष्ठांना घडवणार धार्मिक स्थळांचं दर्शन या मुख्यमंत्र्यांच्या जाहिरात फलकावर बेपत्ता व्यक्तीचा फोटो दिसल्यानं त्या व्यक्तीच्या कुटुंबियांना आश्चर्याचा धक्का बसलाय. शिंदे सरकारनं पावसाळी अधिवेशनात प्रसिद्ध केलेली ही जाहिरात या निमित्तानं चांगलीच चर्चेत आली आहे. पुणे जिल्ह्यातील शिरूर तालुक्यातील वरुडे या गावातील ज्ञानेश्वर विष्णू तांबे हे अडुसष्ट वर्षीय वृद्ध बेपत्ता आहेत आणि आता पोलिसांची दोन पथके थेट पंढरपूरला दाखल झालीत.
काढली, त्याच्यामध्ये सर्व वृद्धांना अ, धर्मस्थळाचं दर्शन अशी जाहिरात काढली. त्या जाहिरातीवरती खरं तर झळकलेत, मात्र गेले तीन वर्षापासून ते खरं तर बेपत्ता आहे. काय सांगाल?
ज्ञानेश्वर विष्णू तांबे हे आमच्या मूळ गावचे रहिवासी आहेत, परंतु त्यांची पत्नी गेल्यानंतर बरेच दिवस त्यांचा रहिवास गावामध्ये कमी असायचा. ते असेच गाव सोडून जाणार, पाहुण्या रावळ्यांकडे राहणार, महिन्या दोन महिन्यांनी पुन्हा गावात यायचे, आमच्या सगळ्यांशी हसत खेळत राहायचे. पुढं कोरोनाच्या कालखंडामध्ये ते गावामध्ये आले आणि त्यावेळी आणि आम्ही त्यांना विनंती केली की जास्त तुम्ही फिरताय, फिरू नका, जागेवर थांबा. पण ते जागेवर थांबत नसं. नंतर त्याच वेळी ते गावातून निघून गेले आणि आतापर्यंत पुन्हा गावात आलेच नाहीत. मध्यंतरीच्या काळामध्ये ज्यावेळी आळंदीमध्ये ब्लँकेट वाटप होतं दोन वर्षापूर्वी, त्यावेळी सुद्धा अशीच पेपरला जाहिरात आली होती. त्यावेळी त्यांचं दर्शन पेपरमध्येच झालं होतं. कुटुंबाने प्रयत्न केला परंतु त्यांचा शोध लागला नाही. कुटुंब वेळोवेळी पाहुण्या रावळ्यांकडे त्याचा शोध घ्यायचे, पण आता बऱ्याच दिवसापासून त्यांचा शोध लागला नाही. आणि आज अचानक शिंदे साहेबांच्या जाहिरातीवर या इसमाचा फोटो पाहिल्यानंतर सर्वांनाच एक आश्चर्याचा धक्का बसलाय आणि विठ्ठल रखुमाईच्या कृपेने ही व्यक्ती आमच्या गावामध्ये पुन्हा येईल ही आम्हाला आशा आहे. कारण ही व्यक्ती गेली तीन साडेतीन वर्षापासून गावामध्ये जरी नसली, सगळ्यांची सगळ्यांचे अंदाज चुकले होते, परंतु अचानक ही व्यक्ती पाहिलेली आहे आणि ही व्यक्ती हयात आहे याचा आम्हाला मोठा आनंद आहे. ही व्यक्ती पुन्हा या ठिकाणी येईल आणि कुटुंबासमेत राहील याच्यातच सर्व गावालाही आनंद आहे.
नाव का तुमचं?
मी भाऊसाहेब बबन शेवाळे, पोलीस पाटील, वरुडे.
तीन वर्षापासून बेपत्ता आहे. आज ज्यावेळेस जाहिरात खरं तर शिंदे सरकारकडनं प्रसिद्ध करण्यात आली, त्या जाहिरातीवरती तुमच्या सासऱ्यांचा फोटो पाहायला मिळतोय. काय सांगा नक्की, कसं वाटतंय?
खूप आनंद वाटतोय की तीन वर्षापासून जी व्यक्ती अ, म्हणजे अ, पाहायलाही भेटत नव्हती, पण आज शिंदे सरकार या साहेबांच्या फोटोसोबत त्यांचा फोटो आल्याचा सर्वांना आनंद आहे, आम्हा कुटुंबियांना आणि आमच्या सर्व ग्रामस्थांना पण.
पण तीन वर्षापासून बेपत्ता आहे, तुम्ही शोधण्याचा काय प्रयत्न केला, काय पोलीस तक्रार वगैरे दाखल केली, काय केली?
पोलीस तक्रार नाही केली, परंतु त्यांची सवय असायची की बाहेर हिंडणे फिरण्याची पाहुण्या रावळ्यांकडे. तसंच ह्याही वेळेस आम्हाला असं वाटलं की ते येतील आणि सर्वत्र पाहुण्यांना चौकशी केलेली होती, परंतु पाहुण्यांकडे ते असायचे पण घरी काही आले नाही.
हं. आता त्यांना घरी आणण्यासाठी काय तुम्ही प्रयत्न करसाल?
अ, आता हे जे मीडियातर्फे चॅनलतर्फे जे काय चालू आहे त्याचाही आम्हाला फायदा होईलच आणि अ, सर्व ग्रामस्थ वगैरे आणि आमचे मोठे दीर आहेत तेही शोध घेतात.
नाव काय
अ, भरत ज्ञानेश्वर तांबे, अ, सुरेखा सचिन तांबे.
तुमचं? मात्र त्यांचा फोटो सध्या त्या पोस्टरवरती पाहायला मिळतोय. कसं वाटतं तुम्हाला, तुमच्या गावातील व्यक्ती तीन वर्षाची बेपत्ता होती, तिचा फोटो पाहायला मिळतोय?
तीन वर्ष झाले बेपत्ता झालेली आहे ना, थोडी खंतच वाटत होती, पण आता जराशी थोडी अपेक्षा वाढायला लागली की बाबा मिळावा ही अपेक्षा आहे शेजारी असल्यामुळं.
हं.
पण त्याचे आवक जावक ही कायमची चालू होती, त्याच्यामुळं ह्या माणूस भेटला हाय बाबा, तो माणूस भेटला हाय बाबा, ह्या अपेक्षेवरच आम्ही होतो. पण त्याचं आहे ना बारा महिन्यातलं जवळजवळ निम्मा दिवस बाहेरच असायचा आणि निम्मा दिवस इथं असायचा.
खरं तर तीन वर्षांनंतर सापडले, तुम्ही तुमच्या म्हणजे अ, अ, जे आहेत त्यांना आणण्यासाठी काय प्रयत्न करणार, तांब्यांना आणण्यासाठी काय प्रयत्न करू शकणार?
तर प्रयत्न करणारे पाठीमाग मोरं जी चालतील त्यांच्या पाठीमागं आम्ही आहेच आहे.
हं. पण असा आश्चर्याचा धक्का नाही वाटला का, कारण तीन वर्ष बेपत्ता असलेली व्यक्ती?
धक्का तर वाटलेलाच आहे, पण जराशी थोडं बहुत साडेतीन वर्ष नाही आला म्हणल्यावर,
हं.
साडेतीन वर्ष नाही आला म्हणल्याच्या नंतर जराशी थोडं वाटलं.
एकंदरीत काय घटना आहे?
नमस्कार, माझं नाव भरत ज्ञानेश्वर तांबे, राहणार मुक्त पोस्ट वरोडे, तालुका शिरूर, जिल्हा पुणे येथे रहिवासी असून गेले दोन अडीच वर्षापासून माझे वडील श्री ज्ञानेश्वर विष्णू तांबे हे घरातून बेपत्ता असून त्यांचा आम्ही सर्व ठिकाणी पै पाहुण्यांकडे शोध घेतला असता आसपासच्या परिसरामध्ये त्यांना आम्ही सर्व शोधत होतो, परंतु कुठेही ते आम्हाला भेटून आले नाही. दरम्यानच्या काळात पंढरपूरच्या आषाढी वारीमध्ये मुख्यमंत्री साहेबांनी जी आता घडवणार ज्येष्ठांना मोफत यात्रा ही जो नवीन जाहिरात मुख्यमंत्री साहेबांनी प्रसारित केली, त्याच्यामध्ये माऊलींच्या कृपेने मला माझ्या वडिलांचा फोटो त्या जाहिरातीमध्ये दिसून आला आणि आम्हाला आश्चर्याचा धक्का बसला. शासनाने ही जी काही योजना ज्येष्ठ लोकांसाठी आणलेली आहे त्याच्यामध्ये मलाही शासनाकडनं ही अपेक्षा आहे की गेली दोन अडीच वर्ष ज्या वडिलांचा मी शोध घेत आहे त्या वडिलांचा शोध घेऊन मुख्यमंत्री साहेबांनी संबंधित मंत्री महोदयांनी त्यांचा शोध घेऊन मलाही माझ्या वडिलांचं दर्शन द्यावे ही शासनाला माझी हात जोडून विनंती.
व्यक्तीचा फोटो खरं तर मा माध्यमावरती आपण पाहिलं की जाहिरातीवरती पाहायला मिळाला, नक्की काय प्रकरण आहे?
आम्हाला माध्यमाद्वारे अशी माहिती मिळाली होती की शिरूर तालुक्यामधील एक व्यक्ती आहे, ती महाराष्ट्र शासनाच्या एका जाहिरातीमध्ये सदर व्यक्तीचा फोटो आला असून सदर व्यक्ती ही गेल्या तीन वर्षापासून मिसिंग आहे. याबाबत आम्ही अधिकची माहिती घेतली असता सदर व्यक्ती ही शिक्रापूर पोलीस स्टेशनच्या हद्दीमधील वरुडे गावची असल्याची आम्हाला माहिती मिळाली. त्या अनुषंगाने आम्ही सदर व्यक्तीच्या कुटुंबियाशी संपर्क केला असता आम्हाला माहिती मिळाली की सदर व्यक्ती ही मार्च दोन हजार एकवीसपासून घरात कोणास काहीही न सांगता घरातून निघून गेली होती. सदर व्यक्ती ही यापूर्वीही अनेकदा घरातून कोणास काही न सांगता निघून गेली होती आणि ती परत येत होती. त्यामुळे कुटुंबियांनी याबाबत कोणतीही तक्रार पोलीस स्टेशन येथे दिली नव्हती. तरी आम्ही सदर कुटुंबियांना सदर जी मिसिंग व्यक्ती आहे याबाबतची त्यांच्या कुटुंबियाची तक्रार घेतली आहे आणि याबाबत जी सदर मिसिंग व्यक्ती आहे तिचा तपास सुरू आहे. आणि याबाबत आमची एक दोन पथके आहेत. एक पथक जे आहे ते काल रोजी आळंदी येथे यापूर्वी सदर व्यक्ती ज्या ठिकाणी आपल्याला मिळाली होती त्या ठिकाणी शोध घेण्याकरता पाठवली होती आणि दुसरं जे पथक आहे ते आज रोजी आम्ही आज किंवा उद्या आपण पंढरपूर या ठिकाणी सदर पथक पाठवून शोध घेण्याचा प्रयत्न चालू आहे. धन्यवाद.